जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे मित्रांनो शेतकऱ्यांसाठी, कारण मित्रांनो राज्यात आता मित्रांनो तीन लाखांपर्यंत नाही तर सरसकट मित्रांनो सातबारा कोरा होणार आहे, म्हणजेच की पूर्ण कर्जमाफी राज्यातील शेतकऱ्यांचं होणार आहे. तर मित्रांनो याबाबत सरकारची मोठी बैठक मित्रांनो आज राज्यात होणार आहे आणि या संदर्भात काय निर्णय घेतलेला आहे तो सुद्धा पाहूया. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या अशा महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो की संयुक्त महाराष्ट्रात यशस्वीरित्या मित्रांनो निवडणुका पार पडल्या आहेत आणि महाराष्ट्र राज्यात मित्रांनो महायुती सरकार स्थापन झालेलं आहे आणि अजूनही मित्रांनो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असणार आहे याबाबत मित्रांनो शिक्कामोर्तब झालेला नाही आहे. परंतु मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक आज राज्यात होणार आहे, ज्यामध्ये मुख्यमंत्री कोण असणार आहे आणि राज्यात संपूर्ण कर्जमाफी होणार आहे याबाबत निर्णय घेण्यात येणार आहे. मित्रांनो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असणार आहे यासोबतच शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा निर्णय म्हणजेच की राज्यात संपूर्ण कर्जमाफी म्हणजे तीन लाखांपर्यंत नाही मित्रांनो, तर सरसकट सातबारा कोरा, एकही रुपयांचं कर्ज शेतकऱ्यांवर राहणार नाही असा प्रकारचा प्रस्ताव महायुती सरकारने मांडलेला होता मित्रांनो जाहीरनाम्यात. आणि तो जाहीरनामा मित्रांनो महायुती सरकारतील देवेंद्र फडवणीस यांनी सुद्धा सांगितलेला होता आणि आज मित्रांनो त्याच्यावरती शिक्कामोर्तब होणार आहे आणि आपल्याला शपथविधी झाल्यानंतर मित्रांनो त्वरित राज्यात हा निर्णय पाहायला मिळणार आहे की शेतकऱ्यांचा सातबारा पूर्णतः कोरा झाला आणि शेतकऱ्यांची पूर्णतः कर्जमाफी झालेली आहे असा निर्णय मित्रांनो मुख्यमंत्री जे बी होणार आहेत ते घेणार आहेत. आणि याबद्दल जे माहिती दिली होती ती देवेंद्र फडवणीस यांनी स्वतः मित्रांनो त्यांच्या जाहीरनाम्यात माहिती दिलेली होती. आणि जे शेतकरी नियमित कर्जफेड करतात अशा शेतकऱ्यांना पन्नास हजार ते साठ हजार रुपयापर्यंत अनुदान असं मिळणार आहे आणि शेतकऱ्यांचा सातबारा पूर्णतः कोरा होणार आहे. तुम्हाला अपडेट आवडले तर नक्की लाईक करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.